गरुड पुराणानुसार,चांगला काळ येण्यापूर्वी आपल्याला हे 7 संकेत मिळतात. संपत्ती स्वतःहून येते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा त्याला सर्वत्र निराशा येते, पण असे म्हणतात की वेळ नेहमीच सारखी नसते आणि ज्यांचा वाईट काळ असतो त्यांचा चांगला काळही नक्कीच येतो. चांगला काळ येण्यापूर्वी आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढउतार येतात, हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही एखाद्या व्यक्तीला राजापासून रंक आणि रंकापासून राजा बनताना पाहिले असेल. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडणार असतो तेव्हा अशा मोठ्या बदलांपूर्वी तुम्हाला देवाकडून किंवा सृष्टीकडून असे काही संकेत मिळतात की देवाने तुमच्या येणाऱ्या काळात तुमच्यासाठी काहीतरी चांगले विचार केले आहे. चांगला काळ येण्यापूर्वी देव जे विशेष संकेत देतो ते जाणून घेऊया. क्रमांक 1 म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपेतून जागे होणे. असे बरेच लोक असतात ज्यांचे डोळे नियमितपणे उठण्यापूर्वी उघडतात. जर तुम्हाला असे लक्षात येत असेल की तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे 3 ते 5 वाजेच्या दरम्यान उघडत आहे, तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. म्हणजेच तुम्हाला जीवनाचे इच्छित फळ मिळणार आहे. म्हणून तुम्हाला आधीच माहीत असले पाहिजे की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. नंबर 2 म्हणजे अचानक आनंदी होणे. अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही अचानक आनंदी होऊ लागता. याचा अर्थ असा की तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे. ज्याप्रमाणे देव तुम्हाला यावेळी आनंदी करत आहे, अशा प्रकारे लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाच्या लाटा येणार आहेत. तुम्ही आनंद अनुभवणार आहात. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. अशा वेळी तुमची आई आनंदी होते. नंबर 3, जर गोमाता तुमच्या घरी दररोज येत असेल किंवा अन्नासाठी विनंती करत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते देखील खूप शुभ मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे चिन्ह तुमच्या आयुष्यात लवकरच सकारात्मक बदल आणणार आहे. नंबर 4, असे म्हटले जाते की घरात बाळांची उपस्थिती म्हणजे बाळांमध्ये देवाचा वास असतो. जर लहान मुले किंवा बाळे तुम्हाला पाहून अचानक हसली किंवा तुम्हाला काही सकारात्मक बोलली तर ते आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडणार असल्याचे लक्षण आहे. क्रमांक 5, जर तुम्हाला स्वप्नात मंत्र ऐकू आला.
तर ते देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र, घंटा आणि शंकराचा आवाज ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. क्रमांक 6, कर्जबाजारी असणे. अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही कर्जबाजारी झाला आहात आणि अचानक तुम्हाला भक्तीचा मार्ग सापडला आहे, तर ते देवाकडून सकारात्मक संकेत आहे किंवा पैशाच्या व्यवहारात कोणताही निर्णय तुमच्या बाजूने आला तर याचा अर्थ असा की हे देखील जीवनासाठी एक शुभ संकेत आहे. पैशाच्या वेगवेगळ्या स्रोतांची निर्मिती करणे हे देखील देवाकडून एक संकेत आहे. ते दर्शवते की जीवनातील आर्थिक समस्या संपणार आहेत. तुमच्या आयुष्यात पैसा खूप लवकर येणार आहे. नंबर 7, शरीराचे काही अंग फडफडणे किंवा वळवळणे. पुरुषांमध्ये उजवा डोळा किंवा उजवा हात वळवळणे शुभ मानले जाते. ते सूचित करते की तुमचे चांगले दिवस येणार आहेत. उलट, जर महिलांमध्ये डावा डोळा वळवळत असेल तर ते एक चांगले लक्षण आहे. म्हणजेच महिलांमध्ये डावा डोळा वळवळणे हे एक चांगले लक्षण मानले जाते आणि पुरुषांमध्ये उजवा डोळा वळवळणे हे एक शुभ चिन्ह मानले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आमच्या वेगळा विषय चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.